अक्कलकोट रोड पद्मशाली स्मशानभूमीची महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली.
महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अक्कलकोट रोड येथील पद्मशाली स्मशानभूमीची पाहणी केली. सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटी अंतर्गत शांतीधाम परिसरात स्मार्ट सिटीच्या निधीतून गॅस दाहिनीही कार्यान्वित झाली असून त्याची नुकतीच यशस्वी चाचणीही घेण्यात आली आहे. तसेच आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, उपाध्यक्ष महांकाळी येलदी, सचिव संतोष सोमा, सहसचिव राजमहेंद्र कमटम, अंतर्गत हिशोब तपासनीस रमेश कैरमकोंडा, विश्वस्त मुरलीधर आरकाल, नरसय्या इप्पाकायल, रामचंद्र जन्नू, कार्यकारिणी सदस्य अशोक इंदापुरे, गणेश बुधारम, श्रीनिवास गड्डम, दयानंद आडम, शिवराज मेरगू, राम गड्डम, राजाराम गोस्की, शंभय्या वडनलाकोंडा, अमृतदत्त चिन्नी व पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या निधीतून गॅस दाहिनीही कार्यान्वित झाली असून त्याची नुकतीच यशस्वी चाचणीही घेण्यात आली आहे. पर्यावरण रक्षणासाठी गॅस दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करण्याची गरज आहे, परंतु यासाठी समाजबांधव पुढे येत नाहीत. त्यासाठी पुढील काळात प्रबोधन करण्यात येणार आहे. तसेच सुरुवातीला काही दिवस गॅस दाहिनीवरील अंत्यसंस्काराचा खर्च पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने करण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना दिली.